श्रीरामांचा भक्त म्हटलं की आपल्याला विचार करावा लागत नाही. रामभक्त हनुमानाचे नाव सहजच तोंडावर येते. श्रीराम आणि हनुमान हे पहिल्यांदा कुठे आणि कसे भेटले याविषयी खूप पौराणिक कथा प्रचलित आहेत. परंतु महर्षी वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायण या ग्रंथात लिहिलेला भेटीचा प्रसंग खरा मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये याच भेटीविषयी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला व्हिडिओला सुरुवात करूया. माता सीतेच्या शोधात राम लक्ष्मण भटकत असताना वाटेत त्यांना कबंध राक्षसाने सुग्रीवाला भेटण्यास सांगितले. सुग्रीवाचे ठिकाण शोधता शोधता ते ऋषिमुख पर्वताजवळ पोहोचले. तिथे त्यांना शबरी भेटली. तिला भेटून ते पुढे जाण्यास निघाले. ऋषिमुख पर्वताजवळच किष्किंधा नावाचे राज्य होते. तेथे बाली नावाचा वानर राज्य करीत होता. बालीला सुग्रीव नावाचा भाऊ होता. सुग्रीव त्याचा मंत्री होता. एका गैरसमजामुळे बालीने सुग्रीवाला राज्यातून हाकलून लावले होते. मातंग ऋषींनी दिलेल्या शापामुळे बाली ऋषिमुख पर्वतावर येऊ शकत नाही हे सुग्रीवाला माहीत होते. म्हणून तो त्याच्या चार मंत्र्यांसहित ऋषिमुख पर्वतावर एका गुहेत राहू लागला. जेव्हा राम लक्ष्मण ऋषिमुख पर्वतावर आले तेव्हा सुग्रीवाच्या गुप्तचरांनी त्याला तशी सूचना दिली. त्यांनी सांगितले, दोन तेजस्वी ब्राह्मण पर्वतावर आले आहेत, पण त्यांच्या हातात धनुष्यबाण आहेत आणि दोघेही बलवान दिसत आहेत. हे ऐकून सुग्रीव घाबरला. त्याला वाटले बालीनेच त्यांना आपल्याला मारायला पाठवले आहे. सुग्रीवाने हनुमानाला ब्राह्मणाचा रूप घेऊन चौकशी करण्यास सांगितले. हनुमान ब्राह्मण रूपात राम लक्ष्मणाजवळ गेले. त्यांनी त्यांची चौकशी केली. त्यांना बघून ते दोघे खूपच तेजस्वी असल्याचे त्यांना जाणवले. त्यांनी अत्यंत नम्रतेने दोघांना तिथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा राम लक्ष्मणांनी त्यांना सगळी हकीकत सांगून कबंधाने त्यांना सुग्रीवाला भेटण्यास सांगितले आहे असे सांगितले. हनुमानाला त्यांच्या या बोलण्यात सत्यता जाणवली. त्यांचे ते सौम्य बोलणे पाहून हनुमानाला खात्री पटली की यांच्याकडून आपल्याला काहीच धोका नाही. हनुमानांना अध्यात्माचे खूपच चांगले ज्ञान होते. त्यामुळे पहिल्या नजरेतच त्यांनी श्रीराम हे श्री विष्णूंचे अवतार आहेत हे ओळखले आणि ते त्यांचे भक्त झाले. त्यानंतर हनुमान आपल्या खऱ्या रूपात प्रगट झाले. हनुमानांनी सुग्रीवाची भेट घालून देण्याचे आश्वासन राम लक्ष्मण यांना दिले आणि ते सुग्रीवाकडे त्यांना घेऊन गेले. सुग्रीवाने श्रीरामांना सांगितले की मी तुमची मदत करण्यास असमर्थ आहे, कारण सध्या माझ्याकडे सैन्यबळ नाही. तुम्ही जर माझे सैन्य मला परत मिळवून दिले तर मी तुमची नक्कीच मदत करू शकेन.
सुग्रीवाने त्याची सगळी हकीकत राम लक्ष्मणांना सांगितली. सुग्रीवाची हकीकत ऐकून श्रीरामांनी त्याला मदत करण्याचे आश्वासन दिले आणि त्याप्रमाणे त्यांनी बालीचा वध करून सुग्रीवाला राजा बनवले. अशा प्रकारे हनुमान आणि रामाची भेट झाली आणि त्याचा कारण ठरला सुग्रीव. माता सीतेच्या सुटकेनंतर सुद्धा हनुमान श्रीरामांबरोबरच राहिले आणि त्यांची भक्ती करत राहिले. या व्हिडिओमध्ये आपण श्रीराम आणि हनुमान यांची पहिली भेट पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.